आणि मी हायस्कूलची टीचर आहे. हायस्कूलची टीचर असल्यामुळे मला आणि वरतून माझी हायस्कूल अजून ग्रँडवर आली नाहीये, तरी पण मला आता चक्क 7-8 वर्ष होते मी या शाळेमध्ये काम करून राहिली. पण काय करू बाई, आजकालचा जमाना इतका बदलला आहे, कोणी कोणाचं होत नाही या जगामध्ये. नवरा बायकोची ऐकत नाही, बायको नवऱ्याची ऐकत नाही, मुलगा आई बापाचं ऐकत नाही. असं जमाना किती बदललाय ग. रस्त्यांनी दारूवाले दारू पिऊन पडून राहतात. लई बिघडला जमाना. पण काय करू, किती काय म्हणलं तरी मी हायस्कूलची टीचर आहे, म्हणून मला जे येते ते आजकालच्या पिढीला सांगावंच लागेल, कारण मी शिक्षिका आहे. अशी करते, जाते बाई घरी जाते आणि आपल्या नवऱ्यासोबत बोलते. झाली माझी शाळेची सुट्टी झाली हायस्कूलची, जाते बाई घरी. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. ओ मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. मी कशाला बंधनात राहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, हो मीच माझ्या रूपाची. आली बाई घरी, घरी आली. मला वाटते भाऊजी सुद्धा आले असतील घरी. बाई आजकालचा जमाना असा आहे की नवरा बायकोवर शक करते आणि बायको नवऱ्यावर शक करते. एक काम करते बाई, आपल्या नवऱ्याची नाही का जराशी गंमतच करून पाहते आणि भाऊजीला सुद्धा सांगते, कारण बहिणी माझी थोडीशी शिकली आणि माझा नवरा सुद्धा कमी शिकला आहे. अशी करते, त्यांची ना थोडीशी गंमतच करते आणि बापूची लाईन नाही का समजावून सांगते की तुम्ही आपल्या पत्नीची गंमत करा. आणि पाहतेच बाई, माझं देराला समजवते मी, पाहतेच बाई की काय नतीजा निघते समोर. कारण माझाही नवरा माझ्यावर प्रेम करते का शक करते, माझ्यावर पूर्ण विश्वास आहे का नाही हे मला जाणून घ्यायचंच आहे. अशी करते, अगोदर देराला बोलवते, नंतर त्यांना नाही का नंतर जाते मग आपल्या नवऱ्याशी बोलते बाई. बापूजी बापूजी म्हटलं माझे बापूजी बापूजी. अहो बापूजी,
बापा वहिनीजी मला बोलायला तुम्ही?
मी आता शाळेमधून आली, फ्रेश वगैरे झाली.
हो. अच्छा अच्छा.
आणि तुम्ही आले का शाळेतून? आले ना आता?
नाही आजी, माझ्या काम तर बरंच माहित आहे, लीडर माणूस का आपल्याला जिकडे कोणी चाल म्हणला प्रचार आले म्हणा का कुठेही म्हणा, मी कुठेही निघून जातो
हो जी हो, बरोबर आहे बापूजी.
का. आता सध्या आमच्या मिटिंगा चालू आहेत म्हणून साहेब मला आता वेळ भेटत नाही आता घरी राहण्याची.
हे तर गोष्ट खरोखर खरी आहे तुमची, बरोबर आहे. मी काय म्हणते, आता तुम्हाला आजकाल माहित आहे जमाना कसा आहे बापूजी, कसं आहे माहित आहे ना, नवऱ्याचा बायकोवर विश्वास नाही राहत, हा बायकोचा नवऱ्यावर विश्वास नाही राहत.
हा बोला ना. कसा? हो हो बरोबर आहे गोष्ट तुमची.
आणि आपण दोघे ड्युटीवर आहोत.
हो.
आता माझ्याकडचे काही जास्त शिकले नाही आणि
नाही, माझी घरवाली कमी शिकली आहे.
कमी शिकले आहे.
हो.
आता आपल्याला हे बघायचं आहे की यांचा आपल्यावर पूर्ण विश्वास आहे का नाही,
हा हा गोष्ट तुमची बरोबर आहे.
आहे का नाही बापूजी?
तर मग तुम्ही एक काम करा, माझ्या भावाची तुम्ही परीक्षा घ्या आणि माझ्या घरवालीची मी परीक्षा घेतो.
कोणता?
नाही का?
अजी तुम्ही अगदी माझ्या मनातली गोष्ट बोलल्या.
हा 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 पाहुणे तो बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आपण पाहून पाहून याचा विश्वास आहे का नाही तर नाही का?
हो हा
तुम्ही नाही का ताईची मजाक करा.
बरं मग काय म्हणतो, मग आपण रिजन कोणता सांगून कारण?
हा कारण हा आता निवडणुकाच्या तसंही आपल्या नाही का सायंकाळी प्रिन्सिपल साहेबांचा वाढदिवस आहे,
अच्छा तुमच्या शाळेच्या?
आहे का नाही?
हो मला आमंत्रण आहे.
मला तर बोलवलंय, तुम्हाला आमंत्रण, कारण तुमच्या जवळचे मित्र आहेत नाही का?
हो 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 हा
आपण सांगून आपण नाही का काहीतरी नाही का पटोपटो करायला होते.
अच्छा हा
तुम्ही नाही का मग ताईले सांगा की पार्टी आहे म्हणून.
बरं. हो हो मी बा आज लेट येईन, मी काही लवकर येणार नाही. तू आपला जेवण खाण करू आपला आराम करतो बा.
हो पार्टी आहे मी आपल्याकडच्याने सांगते पार्टी आहे म्हणून नाही का?
हो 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 ठीक आहे ठीक आहे.
मग आता समोर जर तुम्हाला माहितच आहे कसं बोलायचं आहे कसं नाही तर
हो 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 करा. बरोबर अंगावर आल्या पाहिजे कोणत्या गोष्टी.
तुम्ही कशाले काळजी करता जी?
हा तेच म्हणतो. ठीक आहे बोला तुम्ही पहिले भाऊले बोला, मी नंतर बोलतो माझ्या भाऊले.
आपण मजा करून राहिलो का? खरं करून राहिलो का? अगोदर तुम्ही बोलून घ्या, मग मी बोलते.
बरं ठीक आहे. चला, माझी घरवाली कमी शिकली आहे, मी शिकला शहरलो, मी लीडर माणूस आहो, पण बिचारी रात्रभर मेहनत करते, वावराकडे जाते, वावराचं काम तेच पाहते. माझं काम काय आहे, ह्या लीडर संग जाणे, त्याच्याबरोबर जाणे, आपल्या मिटिंग अटेंड करणे, हा माझं काम आहे. पण आता तिची मला परीक्षा घ्यायची आहे. चला मी माझ्या घरवाल्याला बोलवतो, आवाज देतो.
मैना, ए मैना, मैना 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 ग मैना, मैना नारी माझ्या लाच नारी मैना ग मैना, ए मैना.
काय रे भारी वा सख्या साधना राजावर. काय म्हणताय वा?
मैना,
काय म्हणता?
पाय तू रात्र सोडून मेहनत करतोस, मी बाहेर आपल्या मिटिंग काय करतो, आता सर्व कारभार तुझ्या भरोश्यावर आहे माझ्यावाला.
काही शरम तोंडाने सांगताय हे करतोय म्हणून. अहो मी शेतात राब राबते, कापूस काढायला जाते, निंदर खुरपण करायला जाते, आणि नुसतं त्या शाळेमध्ये जाता रुपया तरी आणता का?
हो हो, बरोबर आहे, हो
अहो 200 300 न 350 रुपये रोज घेऊन येते. आणि
बरोबर आहे. हो महिना, तू टेन्शन घेऊ नको. ह्या वर्षी जर का मी इलेक्शनात उभा झालो आणि समजा जर आमदार झालो किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, म्हटली का, तर तू जे म्हणशील ते.
हा
अहो तुला काम न फिरायला नाही.
थोबडा पाहिला का आरशात तुम्ही?
अहो कारची गोष्ट सोड, अहो तुला विमानाने फिरायला नाही.
विमानानं आता तर वरचाच थोबडा दिसते हो तुमचा.
हो, तुझी जशी इच्छा आहे ना ते इच्छा मी पूर्ण करायला तयार आहो, समजले?
हो, विमानात येऊन म्हणता, विमानात बसून तिथून हव्यात पडून द्या मला का
नाही नाही नाही, तसं होईल नाही. मी का म्हणतो, माझी गोष्ट ऐकशील का?
सांगा आपल्याला प्रेमाने.
ऐकशील? तुला मेन गोष्ट मी माहित आहे, जर का माझ्याजवळ पैसा आला, मी जर चांगला निवडणुकीत उभा झालो, पैसा आला तर तुला मेन गोष्टी.
कुठे? हा कुठं?
अगं मैना ग मैना ग माझे मैना, अहो तुझी हाऊस पूर्वी, तुझी हाऊस पूर्वी ना, तुला फिरावलं गोव्याला नेईन, तुला फिरावलं गोव्याला नेईन. मैना मैना ग मैना ग माझे मैना, मैना ग मैना ग माझे मैना, तुझी हाऊस पूर्वी ना, तुझी हाऊस पूर्वी ना, तुला गोव्याला फिरावलं, तुला गोव्याला फिरावलं. मैना ग मैना ग माझ्या मैना, तुझी हाऊस पूर्वी ना, तुझी हाऊस पूर्वी ना, तुला फिरावलं गोवाला नेईन, तुला फिरावलं गोव्याला नेईन. तुझी हाऊस पूर्वी ना, तुझी हाऊस पूर्वी ना, जमला ना? पण पाय गोष्ट आहे काय, आज मी एका गोव्याले, गोवा पाहिलीस का?
कुठे न्याल, कुठे न्याल तुम्ही? मुंबई गोवा.
हा, मुंबई टू गोवा.
अजून अजून
हा, अजून तू जेवढ्या तीर्थस्थान म्हणजे तेवढ्या तीर्थस्थान नाही.
नको तू मुंबई, नको तू गोवा, नको तू मुंबई, नको तू गोवा, नको तू डेहराडून,
बापरे, काउंटा
राया चल जाऊ
कोटी
सख्या,
कोटी जाऊन.
राया चल जाऊ खंडाळ्याला, राया चल जाऊ खंडाळ्याला, करावया
राया चल जाऊ
ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना ते मी जाऊ, पण गोष्ट एक आहे, तुला आता शेड्यूल सांगतो माझा मला. आज मला अर्जंट मिटिंग आहे माझी आली.
सांगा
आज एका साहेबाचा वाढदिवस आहे, तर मी लेट येईन घरी.
असं
हा, आज पार्टी आहे तर मी घरी लेट येईन, म्हणून म्हणतो तू माझी वाट पाहिजे नको, आपला जेवण खावण करतो मग तो आराम करतो.
वाढदिवसाला चालली का?
मी आल्यानंतर बेल वाजवीन, मग तू कवर खोलतो मग.
आवधणी मी अको तुमच्या सोबतीला वाढदिवसाला.
भैयास का आतापासून तू येऊ नको, मग एका दिवशी येतो. आता माझी अर्जंट मिटिंग आहे त्या ठिकाणी.
अहो लई रंगाचे खाया राहतात म्हणतात तिथं, म्हणून मिळाली.
अरे खावाले तर भेटते, पण तू घरी राहतो, घरचा बी सांभाळावा लागेल ना तुले.
बरं बरं तुम्ही जावा, पण बेस जावा आणि चांगले सेवा हो.
हो
वाट पाय तुमची महिना.
चला, माझ्या पत्नीला समजून सांगलो, समजून सांगल्यानंतर साहेबाचा वाढदिवस आहे, चला आपण मीटिंग मध्ये गेलं पाहिजे.
श्रीमाननीय भागवतजी काळे खुर्सा पारवाले यांच्याकडून 110 रुपयाची भेट मिळाली. पार्टीकडून सदस्य प्रणाम, त्यांना लाख लाख धन्यवाद.
चला मीटिंगला निघून जातो. हाल क्या है दिलों का ना पूछो सनम, हाल क्या है दिलों का ना पूछो सनम, आपका मुस्कुराना गजब ढा गया, हाल क्या है दिलों का पूछो सनम, आपका मुस्कुराना गजब ढा गया, हाल क्या है दिलों का ना पूछो।
चल बाई, मला वाटते माझ्या देरानं पटवलं असेल बाई माझ्या ताईला. अशी करते, माझ्या नवऱ्याला बोलवते आणि मी सुद्धा पटवते त्यांना. चांगली गंमतच करू पाहिजे आज त्यांची, कसे बोलते तर कसे वागते तर, अशी अशी फुसलवते त्यांना. चांगला राग आला पाहिजे आणि त्याचा राग आला तर पहा मग मजा तुम्ही माझ्या नवऱ्याची. अशी मोठा हसी खुशीचा आहे माझ्या नवरा. काय माहित बाई कुठे गेले तर. कारभारी रायाजी नता राया राया माय. कारभारी, अहो कारभारी धनी, माझे मा कुठं गेले?
काय आग मारली सो?
माझे मा हो व? पत्नी नवऱ्याला कशासाठी आवाज देते?
काय साठी आवाज येतो? कामात होतो मी.
हो, आणि तुम्ही का करत होत्या घरामध्ये?
मी म्हशी दोहत होतो.
म्हशी दोवत होत्या, दिसल्या नाही ना बाहेर चालती तर?
मग आता घराच्या मागची म्हस नाही बांधली का ते आता
अच्छा, हो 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 हो, आता जणली ती.
तिले जात होतो. हा मग हा
हो का वा? कारभारी, माझ्या मनामध्ये एक गोष्ट आहे हो, तुम्हाला सांगू का?
कोणती मनात गोष्ट आहे तुझ्यावाल्या?
सांगू?
हा.
तुम्ही